नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण फलटण तालुक्यातील शिंदेवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणातील प्रगतशील शेतकरी सोबतच डॉक्टर असणारे डॉक्टर मोहन यादव यांनी गहू पिकाची लागवड केलेली आहे. या गहू पिकामध्ये त्यांनी नोवाझाईम प्लस ग्रॅन्युअल्स, नोवाझाईम, पेस्टोरेज आणि ऑर्गानिम अशा वेगवेगळ्या प्रोडक्टचा वापर केलेला आहे. या प्रोडक्टचा वापर करून त्यांना रिझल्ट कसा आलेला आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
गुड इव्हनिंग, नमस्कार.
आपला जो व्हिडिओ बघताय, जे शेतकरी तुमचा अनुभव जाणून घेत आहेत त्यांना तुमची ओळख करून द्या ना.
अच्छा, शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर मोहन यादव. मी हॉस्पिटल पण पाहतो, प्लस मला आहे ना मला शेतीची आवड पण आहे. आता हा गहू मी आहे की नाही हा विकण्यासाठी केलेला नाही आहे. ॲक्च्युली हा गहू आहे की नाही ह्याच्यामधून जो काय कसदार गहू निघणार आहे की नाही, म्हणजे ज्याच्यामध्ये हाय न्यूट्रिएंट व्हॅल्यू आहेत की नाही, हा माझ्या फॅमिलीने खाल्ला पाहिजे की जो ऑर्गॅनिक फ्री राहावा आणि हेल्थसाठी आहे ना इसेन्शियल राहावा. मी गेली तीन वर्ष झालं जे घरी खाण्याचं जे ग्रेन्स आहे, ग्रेन्स मीन्स खाद्य जे आहे की नाही, हे मला टोटली ऑर्गॅनिक हवं आहे.
बरोबर.
ऑर्गॅनिक हवं इन the sense की त्याच्यामध्ये कुठलंही केमिकल फर्टिलायझर नको, वन थिंग. सेकंड गोष्ट की त्याच्यावर जे काही स्प्रे केले जाते की नाही ते कुठलेही केमिकल्स नाही पाहिजेत, म्हणजे केमिकल फ्री मला स्प्रे हवे होते का, त्याच्यामुळे मी केबीला कन्सल्ट केलं. केबीला कन्सल्ट केल्यानंतर त्यांचे एम्प्लॉईज प्लॉटवर आले आणि त्यांनी सांगितलं मला की ठीक आहे की गव्हाची वाढ काय फारशी काय झालेली नाही आहे, तर डॉक्टर तुम्ही काय करा की नोवाझाईम प्लस ग्रॅन्युल्स आहे की नाही हे तुम्ही पाण्याबरोबर मातीमध्ये मिक्स करून द्या. त्यांनी मला युरियामध्ये मिक्स करून देण्यासाठी सांगितलं आहे का, आणि ते मी मिक्स करून टाकलं त्याच्यामध्ये आहे का, आणि त्याच्यानंतर गव्हाला पाणी दिलं.
हं.
आणि पाच ते सहा दिवसानंतर त्यांनी नोवाझाईमचा स्प्रे, हां म्हणजे टू एम एल आणि पेस्टो, आणि त्यावेळी थोडंसं ह्युमिड वातावरण होतं, जरा धुकं वगैरे पडलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी मला नीम तेल त्याच्यामध्ये ॲड करायला सांगितलं की जेणेकरून काय म्हणतात त्याला मवा चिकटा, हां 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 ते येऊ नये म्हणून त्याच्यामध्ये हां नीम तेलासाठी प्रमोट केलं त्यांनी आणि स्प्रे घेतला.
हं, हं. हां, हां, बरोबर. किडी.
तर एक साधारण वीस ते बावीस दिवसात माझ्या गव्हाची उंची एक साधारण माझ्या अंदाजाने एक दहा ते बारा इंच एवढीच होती, आणि साधारण हा बावीस दिवसातला हा फरक तुम्हाला समोर दिसतोय का.
हं. बरोबर.
हम्म हम्म लोंबी चांगली पकडलेली आहे, ऑलमोस्ट पाच ते सहा इंचाची आहे, प्लस त्याची ग्रोथ पण चांगली झालेली आहे का. तर केबीचे जे काय ऑर्गॅनिक्स फर्टिलायझर प्लस ते जे ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये जे स्प्रे फॉर्म देतात की नाही त्याचा मला खूप चांगला रिझल्ट आलाय का.
बरोबर.
हम्म
म्हणजे आता बऱ्याच वर्षांपासून सर तुम्ही असंच या पद्धतीने करत असाल किंवा हे क्षेत्र पिकवत असाल, बरोबर, गहू.
हां पिकवतात हो. हम्म
तर गेल्या वर्षी असेल किंवा या मागच्या हंगामामध्ये जे तुम्ही गहू घेतला असेल त्याच्या तुलनेत आता तुम्हाला कसा फरक दिसतोय?
आहे. आता दोन महिन्याचा दोन महिन्याचा हा गहू आहे का, साधारण दोन महिन्यामध्ये तुम्ही शेजारचे प्लॉट बघू शकताय का, पण त्याची ग्रोथ आणि माझ्या प्लॉटची ग्रोथ आहे ना हे हंड्रेड पर्सेंट चांगले आहे.
हां, बरोबर.
हां, म्हणजे तुम्ही अगदीच पाहायचं असेल ना तर शेजारी माझ्या भावाचा प्लॉट आहे, तो माझ्यापेक्षा पंधरा दिवस अगोदरचा आहे, पण त्याची ग्रोथ आणि माझ्या ग्रोथमध्ये आहे की नाही खूप फरक आहे.
हं, हं. अच्छा. फरक आहे.
आणि I am really happy की केबीचं जे काही ऑर्गॅनिक फर्टिलायझर आणि स्प्रे फॉर्म आहे की नाही त्याच्यामुळं मला हा ॲक्च्युली रिझल्ट आहे.
बरोबर. गहू उत्पादक जे शेतकरी आहेत, जे विक्रीच्या दृष्टीने करतात, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल सर?
हां हां तमाम शेतकरी बांधवांना असं सजेशन राहील की गो विथ ऑर्गॅनिक.
येस, डेफिनेटली.
आलं का लक्षात? हां, कारण त्याला पण कोणीतरी दुसरं खाणारच आहे ना, ते पण ह्युमन बिईंग आहेच आहे का.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हां, त्याच्यामुळे तुम्हाला जे रोज जे लागणार आहे की नाही त्याच्यासाठी मी सजेस्ट करेन त्यांना की तुम्ही ऑर्गॅनिकला प्रिफर करा.
आणि तसंच रिझल्ट सुद्धा बेस्ट आहेच अ, की जर का हं.
आहे, रिझल्ट आहे. आता बरेचसे जे जुने शेतकरी आहेत की नाही ते मला सजेस्ट करतायत की तुम्हाला ह्यावेळी पर एकर यील्ड जे आहे की नाही, उतार जे म्हणतात की नाही, हे बाकीच्यांपेक्षा चांगला मिळणार, असे ते मला सजेस्ट करतात.
हं, हं, बरोबर. मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, आत्ताच आपण बघितलं की गहू पिकामध्ये सरांनी नोवाझाईम प्लस ग्रॅन्युअल्स, नोवाझाईम हे लिक्विडमधील आणि त्याचबरोबर पेस्टोरेज आणि ऑर्गॅनिक या वेगवेगळ्या प्रोडक्टचा वापर केलेला आहे. आपण देखील आपल्या पिकामध्ये केबी बायोच्या प्रोडक्टचा वापर करावा आणि विविध पिकांचं आपण भरघोस उत्पादन घ्यावं. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.